महाराष्ट्र न्यूज ट्वेंटी जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ आखाडा बाळापूर जवळ असलेला इलाईस नगर साईनगर परिसरात शेवाळा ग्रामपंचायत हद्दीत येत असून यामुळे नागरिकांना सुविधा मिळणे कठीण झाले आहे त्यामुळे या वसाहतीचा आखाडा बाळापूर ग्रामपंचायत मध्ये समावेश करावा अशी मागणी गावकऱ्यांनी केली आहे के या संदर्भात गावकऱ्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयाकडे निवेदन सादर केले यावेळी अजहर पठाण विजय बोढारे पाटील जहीरराज गुरफान कुरेशी विठ्ठल पंडित अमीन कादरी शेख एजाज सय्यद अक्रम भागातील गावकरी मागील पंधरा ते वीस वर्षापासून आम्ही शेत सर्वे नंबर एकशे चौतीस एक, एक मधील लेआउट ज्याचा ए एन नंबर दोन हजार चार जे एम बी एल डब्ल्यू एस सहाशे आठ ऑफिस ऑफ तहसीलदार कळमनरी डेट तीस बारा दोन हजार चार हा असून तो मौजे शेवाळा हद्दीमध्ये आहे परंतु आम्ही सर्व राहणार किलोबाज नगर साईनगर हे परिसर बाळापूर मध्ये येते म्हणून मौजे असलेले शेत सर्वे नंबर एकशे चौतीस एक समाविष्ट करण्यात यावे या ठिकाणी प्रत्येक धर्माचे प्रार्थना स्थळे सुद्धा आहे शिवाय गेल्या वीस वर्षापासून आमची मतदार म्हणून आखाडा बाळापूर येथे नोंद असून आमचे मतदान हे आखाडा बाळापूर ग्रामपंचायतीमध्ये होत असते परंतु महोदय महसुली दृष्ट्या आम्ही राहत असलेली जमीन आणि आमचे घरे शेवाळा ग्रामपंचायत अंतर्गत येते परंतु भौगोलिक दृष्ट्या आखाडा बाळापूर ग्रामपंचायत अंतर्गत येते परिणामी आमचे वास्तव्य आखाडा बाळापूर तर आमच्या घराची दोन नमुना नंबर आठ घरपट्टी नळपट्टी वीज आदी प्रकारचे कर शेवाळा ग्रामपंचायत आमच्याकडून भरणा करून घेत आहे परंतु शेवाळा ग्रामपंचायत आमच्या परिसरातील रस्ते पाणी पुरवठा गटारी कचरा व्यवस्थापन विद्युतीकरण इत्यादी सोयी सुविधा पूर्वीत नसून सर्व सोयी सुविधा ग्रामपंचायत ग्राम मध्ये प्रशासकीय काम दुसऱ्या येत असल्यामुळे आमच्या नगरामध्ये सोयी सुविधा पूर्ण होण्यास अडथळा निर्माण होत आहे आम्ही राहत असलेल्या इलियासनगर साईनगर पासून मौजे शेवाळा हे गाव तीन ते चार किमी अंतरावर आहे कविता इलियासनगर साई नगर शेत सर्वे नंबर एकशे चौतीस डेट तीस बारा दोन हजार चार हे महसुली विभाग आखाडा बाळापूर मध्ये समाविष्ट करण्यात यावे जेणेकरून आम्हाला जनसुविधा वेळेवर भेटण्यास मदत होईल या बाबीचा गंभीरपणे विचार करून न्याय द्यावा अन्यथा आंदोलन करण्याचा इशारा इलियास नगर भागातील नागरिकांनी दिला आहे बऱ्याचपैकी काम होत नाही ह्याच्यासाठीच आमची ही प्रमुख मागणी आहे की तो जो भाग आहे तो भाग बाळापूर ग्रामपंचायत मध्ये ऍडमिट होऊन जावा आपल्याला असं वाटत काही का पुढारी लोक मतदानासाठी असं काही करत असतात तो मतदानाचा अजिबात भाग नाही आम्ही तर त्यांना प्रामाणिक सांगितलं की या वस्तीमधील जे लोक आहेत त्यांचं पूर्ण मतदान तुम्ही शेवाळा ग्राम ग्रामपंचायतमध्ये डायवर्ट हो करून घ्या म्हणून असं म्हणजे प्रामाणिक सांगितलेलं आहे पण त्यांना ते मत मतदानाचा विषय नाही आहे तो त्यांचं म्हणणं बा आमची आर्थिक उलाढाल अखाडा बाळापूरच्या त्या काही म्हणजे एरियामध्ये हे होते पण तिथं परिस्थिती अशी व्हायली आर्थिक उलाढाल करून घ्यायलेत पण त्यांचे कामं कोण करायचे हे हा सर्वात मोठा प्रश्न आहे तिथं मुरमा मुरमाची समस्या आहे थोडं तो, बी पाणी झालं तर लोकांच्या घरामध्ये पाणी पाणी साचते आळ्या होतात त्यांच्या आरोग्याचा सुद्धा फार मोठा प्रश्न येतो त्याच्यामुळे हा भाग बाळापूरमध्ये राहावा ही सर्वांची म्हणजे प्रामाणिक इच्छा आहे ह्याच्यात कुठलं राजकारण नाही असं कोणतं काही नेत्याचं काही नाही आता आम्ही जे आहोत त्याच्या त्याच्यापैकी बहुतांश लोक सर्वपक्षीय लोक आहोत आम्ही हेतू सर्वांचा प्रामाणिक आहे त्याच्यामुळं ह्या हालचाली चालल्यात आमच्या मग आपण काय करणार आहात की यावेळेस आमदार साहेबांना निवेदन देऊन हा भाग आपल्या बाळापूर ग्रामपंचायतला घेणार आहात आमदार साहेबांना निवेदन देण्यापेक्षा आमदार साहेबांना आम्ही प्रामाणिक सांगितलं की तुम्ही त्या त्या एरियाचा सर्वे करा बाळापूरवासियांच्याही म नेत्यांच्या म्हणण्यावर जाऊ नका आणि जे जे कुठले जे बाजूचे जे शेवाळा काय आहेत ते त्यांच्याही ते बी म्हणण्यावर जाऊ नका तुम्ही सर्वे करा लोकं काय म्हणतात बघा त्या लोकांची परिस्थिती बघा त्या एरियात जा म्हणजे कुठले कुठले त्यांना सुविधा द्यावं लागते हे बघून ठरवा असं आम्ही आमदार साहेबांना प्रामाणिक सांगितलं ते सगळं सर्व सर्व झाल्यावर सर्वे झाल्यावर आपण ठरवून घ्या असं प्रामाणिक सांगून देऊ आज आम्ही सर्वजण अखाडा बाळापूर रहिवासी आहोत अखाडा बाळापासून आज आम्ही कलेक्टर आमची विशेष मागणी आहे अखाडा बाळापूर वाढ क्रमांक सहामध्ये दहा वर्षापासून सदस्य आहे तिथं त्या एरियामध्ये शेवाडा सर्व नंबर येते जिथे म्हणजे इलासनगर साईनगर माधवनगर हे जवळपास वस्ती वीस वर्षापासून आहे वीस वर्षापासून या लोकाचे सगळे मतदान बाडापूरला त्यांची नोंद बाडापुरला ते, ते रहिवाशी भाडापुरला त्यांना पाणी भाडापूर पुरवते त्याला बिल पूर्ण विद्युत बाडापूर देते आणि काही भागामध्ये आम्ही मागच्या पाच वर्षामध्ये काही विकासकामं तिथे भाडापूर माध्यमातून केलेली आहेत आज जवळपास असं व्हायला त्यात पाच वर्षामध्ये तिथे काम विकास झालेला नाही त्याचं कारण एकमेव आहे की बाळ शेवाडा ग्रामपंचायतचं म्हणणं असं आहे की त्यांनी प्रत्येक जागी आपले ग्रामपंचायत मार्फत ठराव लेटर दिले दे की इथं कोणत्याही माध्यमातून बाळापूर माध्यमातून इथं विकास काम करण्यात येऊ नये जेणेकरून हे शेवाडा ग्रामपंचायतमध्ये येत त्यांचा या विकास याच्यामुळं आमचं असं नुकसान जनतेचं व्हायला की तिथं विकास नाही आणि टॅक्स हा हे लोक शेवाडाला भरतात आणि ग्रामपंचायती त्याला सोडा दे। देते याच्यामुळे देते की हे लोक आम्हाला मतदान करतात हे बाळापूरच्या रह रहिवासी असल्यामुळे त्यांना वारंवार सांगून बी जे काही तिथं विकास करण झाले तर आम्ही प्रमुख मागणी आमदार साहेबाकडून केली कलेक्टर साहेबांसाठी निवेदन मार्फत ही मागणी करत आहोत की आपण आपल्या माध्यमातून तिथं काही कर्मचारी पाहून परिस्थिती बघावी आणि त्याच विषयावर सफल आम्हाला काय ती चौकशी सांगावी की इथे बाबा तिथं कसं व्हायला काही लोकांचं म्हणणं आहे की हे जोडू नका ते जोडू नका ते उद्देश आमचा नाही शेवाडा गिराम जे इलासनगर साईनगर जे, जे लोक आहेत ते शेवाड्यात बुलाली मतदान करायला तयार आहे त्यांना तिकडे जोडा मात्र ते लोकांची जे परेशानी व्हायली त्यांना दूर करावं लागेल हे जर आपल्या पूर्ण मागण्या नाही झाल्या तर पुढचे पाऊल काय होणार पुढचं पाऊल आमचं असं राहील की आम्ही निवेदनमध्ये ते तर त्यांना सांगितलं जर हे झालं नाही तर आम्हाला नायराजावर उपोषणला बसावं लागेल आमची प्रमुख मागणी राहील की येणारे चोवीस तारखेला जानेवारीला आम्ही कलेक्टर ऑफिस समोर अमरण उपोषण करू शहरामध्ये येणारे इलासनगर साईनगर आणि माधवनगर या ज्या तीन वस्त्या आहेत त्या वार्ड क्रमांक आकडबच्या वार्ड क्रमांक सहाचा काय भाग आणि वार्ड क्रमांक एक चा काय भाग आहे इथे जवळपास वीस वर्षापासून मानवी वस्ती आहे परंतु परिस्थिती त्या ठिकाणी तीन नगरची अशी आहे की त्याची भौगोलिक स्थिती जी आहे ते सर्वे नंबर हे शिवाळ्यामध्ये येतात आणि शिवाळा ग्रामपंचायत अंतर्गत ही जागा येत असल्यामुळं त्यांच्या घराच्या नोंदी ह्या शिवाळा ग्रामपंचायतमध्ये झालेल्या आहेत आणि गेल्या वीस वर्षापासून हे लोक त्या ठिकाणी राहतात त्या, त्या, त्या इलासनगर माधवनगर आणि साईनगर या साईनगरच्या एरियानं आकडाबाळापूर ग्रामपंचायत आपापल्यापरीनं वीज पाणी आणि इतर सुविधा रस्ते नाल्याच्या सुविधा सुविधा पुरवते परंतु मात्र त्या लोकांना कर हा शिवाळा ग्रामपंचायतला भरावा लागतो आणि शिवाळा ग्रामपंचायतला कर भरून सुद्धा शिवाळा ग्रामपंचायत या ठिकाणी कुठलेही प्रशासकीय काम होऊ देत नाही कुठल्या कामाची एनओसी देत नाही आणि एखाद्या माणसानं जर कुठे जर आकडे बळापूर जर ग्रामपंचायत या ठिकाणी काम करत असेल तो तो अटकाव करण्याचा प्रयत्न या दोन्ही ग्रामपंचायत माध्यमातून होत आहे परंतु या तिन्ही नगरच्या आम आमच्या सगळ्या रहिवाशाचं आमचं असं म्हणणं आहे की जर आमचा रहिवाशी आमचं आधार कार्ड आमचं घरकुल हे आकडा बळापूर ग्रामपंचायत मंजूर करते आणि आखरा बळापूर ग्रामपंचायत मंजूर करत असताना त्याला त्याचा नंबर नंबर आठ आम्हाला शेवाळ्याचा लागतो पण शेवाळ्याचा आठ नंबर लागल्याच्या नंतर संबंधित गटविकास अधिकारी असो की जिल्हा परिषदेची घरकुल पुरवणारी यंत्रणा असो ही यंत्रणा एका जागचं आठ नंबर आणि एका जागचं रहिवाशी याच्यामुळे त्या लोकांना आमचा आम्हाला कुठल्याही या तिन्ही नगरच्या लोकांना कोणत्याही शासनाच्या योजनेचा लाभ मिळत नाही त्याच्यामुळे या दोन्ही ग्रामपंचायतीच्या याच्यामध्ये आमची अशी अवस्था झाल्यामुळं आमच्या सर्व रहिवाशांची अशी मागणी आहे की पूर्ण सर्वे नंबर तुम्हाला जर घेता नाही आला तर आम्ही आकडा बळापूर ग्रामपंचायतमध्ये गेल्या वीस वर्षापासून जिथे आम्ही मतदान करतो म्हणून आम्हाला आमची अशी मागणी आहे की आम्हाला आखडा बळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात यावं जर आम्हाला आखडा बळापूर ग्रामपंचायतमध्ये समाविष्ट करण्यात आलं नाही तर आम्ही अमोल उपोषणासोबत कुठलाही टॅक्स तर शिवाळा ग्रामपंचायत आम्ही भरणार नाही आम्ही शेवळा ग्रामपंचायतला कुठलाही सहकार्य करणार नाही आणि आखा बळापूर ग्रामपंचायत सुद्धा आमची विनंती आहे आखडा बळापूर ग्रामपंचायतने ठराव दिलेला आहे या तिन्ही नगराचा बाळापूर ग्रामपंचायती समावेश करण्यात यावा म्हणून आमची जिल्हा प्रशासनाला जिल्हाधिकाऱ्याला सुद्धा विनंती आहे आकडा बाळापूर वासियाच्या वतीनं की या तिन्ही नगरचा समावेश हा आकडा बाळापूर ग्रामपंचायतमध्ये करावा आणि आमच्या सगळी सगळ्या समस्या दूर करा प्रतिनिधी विनायक हेद्रे लोकप्रश्न न्यूज 24 फोर जनतेच्या आवाजाचं व्यासपीठ